मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि त्याच्यातून मिळणारे महिलांना पंधराशे रुपये, याच्यामध्ये राज्यातल्या तीस चाळीस टक्के महिलांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत, कारण त्यांच्या बँकेचा प्रॉब्लेम आहे. आणि या राज्यातील प्रमुख मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. सरकार कशासाठी पैसे देत आहे? निवडणुका जवळ आल्यात, सरकारची काय धोरणं आहेत, नेत्यांची काय धोरणं आहेत, नेते म्हणतायत आम्हाला त्या ठिकाणी मतदान करा, याचा अर्थ मतदानासाठीच हे पैसे गोळा केले जात आहेत का किंवा दिले जात आहेत का किंवा महिलांना खुश केलं जात आहे का? हा सगळा मुद्दा महत्वाचा आहे. परंतु त्यापेक्षा महत्वाचा मुद्दा आहे की महिलांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य. त्या पंधराशे रुपयामुळं सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, गृहिणी ह्या ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्यांच्या पंधराशे रुपये सरकारकडून मिळण्यामुळं कदाचित त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचं वातावरण आहे. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचा मित्र, सहकारी, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आपलं यूट्यूब चॅनल, आपलं फेसबुक हे फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण कार्यकर्ते असतो, बऱ्याच महिलांचे प्रश्न आपल्या नजरेसमोर असतात. महाराष्ट्रातल्या सुद्धा बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जी काही महाराष्ट्रातल्या महिलांना एक आकर्षित करणारी योजना काढली, बऱ्यापैकी सगळ्या महिला खुश सुद्धा आहेत, पण ते पंधराशे रुपये घेतल्यावर त्यांच्या संसारात रमणार आहेत. पक्षांच्या, नेत्यांच्या किंवा कुणाच्याही भूलतापांना बळी पडणार नाहीत, परंतु पैसे मिळतायत म्हणल्यावर कुणीही सोडत नसतं. अहो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये चांगल्या चांगल्या लोकांच्या महिलांनी सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरलेत, त्यांना सुद्धा पंधराशे रुपये मिळालेत. म्हणजे ज्यांना गरज नाही त्यांना सुद्धा मिळालेत. मला काल एक जण भेटला होता आणि तो सहज म्हणाला की आमच्या इथं सिंहगड रोडला एक फार मोठं प्रस्थ आहे आणि त्यांच्या घरातल्या महिलांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय. मी म्हणलं मोठेत म्हणजे काय? त्यांनी सांगितलं की त्याच्या बंगल्यासमोर जी गाडी उभी आहे त्या गाडीला सुद्धा फॅन लावलाय. गाडी चार आठ दिवसांनीच कधीतरी बाहेर काढली जाते.
पण पंधराशे रुपये मिळणार आहेत म्हणून जे कुटुंब तांब्या भरून पाणी कधी आयुष्यात कुणाला पाजत नाही किंवा देत नाही त्याच्या सुद्धा घरातल्या महिलेने योजनेचा लाभ घेतलाय. आणि दुसऱ्या बाजूला गावखेड्यातील म्हणजे अत्यंत गरीब कुटुंबातल्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरले. पण एक गोंधळ झाला मित्रांनो, माजी सरकारला, प्रशासनातल्या किंवा आमच्या जे वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये सहकारी मित्र आहेत, आमदार, खासदार किंवा जी जी लोकप्रतिनिधी महान मंडळी आहे त्यांच्या नजरेस भरून घेतले. मग ते ऑनलाईन भरले गेले, ते नारी दूत ॲपवर भरले गेले किंवा अजून वेगळ्या वेगळ्या सत्ताधारी पक्षांच्या माध्यमातून त्या फॉर्म भरण्याचं कॅम्पेनिंग केलं. जनधन योजना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काढली होती. त्यावेळेस बऱ्यापैकी म्हणजे काहीच पैसे भरायचे नव्हते, फुकट महिलांना ते बँक खाते काढण्याची योजना होती. काही काही महिलांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच बँक खातं होतं, मुलींच्या खास करून. परंतु कालांतराने त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळं आणि सरकारचे आणि बँकेचे नियम वेळोवेळी बदलत गेले. खात्यामध्ये दोन अडीच हजार रुपये ठेवल्याशिवाय किंवा करंट अकाउंटमध्ये पाच हजार रुपये ठेवल्याशिवाय खातं चालूच राहत नाही, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या तीस पस्तीस टक्के महिलांची खाती ही बंद आहेत, बाद आहेत, परंतु महिलांना माहित नव्हतं. आता खाती बाद होती, ज्यावेळेस खाती काढली होती त्यावेळेस नुकतंच आधार कार्ड सुद्धा आलं होतं. बऱ्यापैकी सगळ्या बँकांमध्ये आधार कार्ड कंपल्सरी केलं होतं बँक अकाउंटला. म्हणजे ज्या महिलांनी जुने खाते काढले होते आणि एक रुपया कधी त्यांना मिळाला नाही. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये महिलांना पैसे दिले पाहिजेत किंवा दिले जातात असं कधीच नसतं. त्या बिचाऱ्यांचे तांदळाच्या डब्यात असतात किंवा अजून गव्हाच्या, साखरेच्या, म्हणजे त्यांना जिथं लपवता येईल तिथं लपवले होते. ज्यावेळेस नोटबंदी झाली त्यावेळेस सगळे पैसे बाहेर निघत होते, तसं महिलांनी पैसे कधी बँकेपर्यंत टाकले नाहीत. परंतु कालांतरानं बँकेत जे खातं काढलेलं होतं ते खातं मात्र पैशाची देवाणघेवाण न केल्यामुळं ते खातं काढलं गेलेलं नाही, अर्थात पैसे काढ घाल केलेली नाही, अर्थात खातं बंद पडलं. आता बंद पडलं खातं, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली. बऱ्यापैकी ज्या महिना महिला ह्या अज्ञान होत्या किंवा ज्यांना माहित नाही, एक पंधराशे रुपये एका बहिणीचे घेण्यासाठी घरातलं सगळं कुटुंब दाखले काढायला पळा, रेशन कार्ड अपडेट करायला पळा, बँकेत खातं आहे का नाही ते बघायला पळा, काही जणांचे आधार कार्ड अपडेट नव्हते त्याच्यामुळे प्रॉब्लेम, असंख्य प्रॉब्लेम. महिला पंधराशे रुपये आणि एकदाच मुख्यमंत्र्यांनी दोन महिन्याचे पैसे दिले म्हणजे सरकारने, प्रशासनाने, तर त्याच्यामध्ये महिला गडबडून गेले की तीन हजार रुपये मला काय मिळाले नाहीत किंवा मला मिळाल्याशिवाय मी काही शांत बसत नाही. इथं एक प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम असा आहे की मुख्यमंत्र्यांनी योजना जाहीर केली, प्रशासन कामाला लागलं, सरकार कामाला लागलं, सगळं ओके झालं. मुख्यमंत्र्यांना कशाचा फायदा पाहिजे हे महाराष्ट्राला माहिती आहे, महिलांना कशाचा फायदा पाहिजे हे प्रत्येक कुटुंबाला माहिती आहे. पण पुरुष मंडळी जी सगळ्या कुटुंबातली आहे ते सगळे कागदपत्र गोळा करण्यात सर शासनाने त्याच्यामध्ये काही नियम शिथिल केले, महिलांना ते हक्काधिकार मिळाले पाहिजेत. आपलं स्पष्ट म्हणणं आहे, पंधराशे काय देता, पंधरा हजार किंवा दीड लाख रुपये द्या, त्या स्वतःचा उद्योग व्यवसाय तरी सुरू करतील छोटा मोठा. आता प्रश्न असा निर्माण झालाय आणि परिस्थिती अशी निर्माण झाली की ते जे बंद पडलेलं खातं होतं आणि ही योजना काढली, महिलांनी, काही महिलांनी नवीन खातं त्या ठिकाणी काढण्यासाठी अर्ज दिला, काही जणांचं जॉईंट अकाउंट त्या ठिकाणी जोडलं गेलं, काही महिलांचे जॉईंट अकाउंटला सुद्धा त्या ठिकाणी आधार कार्ड लिंक आहे, त्याच्यामुळं जॉईंट अकाउंटला पैसे आलेले नाहीत, तिथं गडबड झाली. काही महिलांनी खाते काढलेत, बऱ्याच महिलांचे खाते आहेत सुद्धा, पण त्या महिलांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांचा आधार लिंक नाही, आधार अपडेट करायचं असतं हेच कुणाला माहित नाही, कारण शासन सगळं वेगळं वेगळं काढतं, लोक अज्ञानी आहेत. आता गडबड अशी झाली, बऱ्यापैकी पाच दहा टक्के महिलांनी नवीन खाते काढले, त्यांना वाटलं आता नवीन खात्यामध्ये पैसे येतील, किंवा काही महिलांनी पहिलं पण जुनं खातं आहे पण ते बंद आहे आणि नवीन काढलेलं होतं कधी काळी वर्ष दोन वर्षापूर्वी, त्याचा आता फायदा होईल असं वाटलं, पण शासनाने जे काही आता पैसे पाठवले ते थेट बऱ्याच महिलांच्या जुन्या खात्यावर गेलेत, बऱ्याच महिलांच्या खात्यावर पैसेच आले नाहीत, बऱ्याच महिलांचे आधार लिंक नसल्यामुळे पैसे आलेले नाहीत. अशी सगळी गडबड झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि त्यांचे सगळे मंत्रिमंडळ, आमदार, खासदार, नेते, कार्यकर्ते सबकुछ खालच्या भक्तांपर्यंत. माझं एवढंच म्हणणं आहे, त्या पण महिलांचा म्हणजे मूलभूत हक्क आहे, त्यांना पैसे मिळाले पाहिजे. तुम्ही दोन दोन महिन्याचे पैसे दिले, आता सप्टेंबर महिना सुरू झाला, आज तीन तारीख आहे, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चालू महिन्याचे ज्यांनी नवीन नोंदणी केली त्यांना एकच देणार, पण ज्यांनी पहिल्याच लॉटमध्ये सगळं प्रक्रिया केली, ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना अपडेट करायला काहीतरी संधी ही दिली गेली पाहिजे किंवा द्यावी, अशी तमाम मुख्यमंत्र्यांच्या बहिणीच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं आपणास सूचना आहे, विनंती आहे. त्याचं कारण सुद्धा असं आहे, ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत अशा महाराष्ट्रातल्या कमीत कमी तीस पस्तीस टक्के महिला आहेत. जरी दीड कोटी काय जे आकडा सांगतात त्याच्यामध्ये पन्नास साठ लाख महिलांनाच पैसे पोच झालेले आहेत, ज्यांनी नोंदणी केली ते, बाकीच्यांना झालेले नाही, म्हणजे त्या बाद कॅटेगरीमध्ये आहेत. मी तरी तीस पस्तीस टक्के म्हणतोय, सरकारची जी आकडेवारी त्याच्यात अजून दहा पंधरा टक्के जास्त महिलांना पैसे मिळालेले नाहीत. मग काय केलं पाहिजे? तर ती नारीदूत ॲप असेल, ऑनलाईन असेल किंवा कुठल्याही सिस्टीममध्ये महिलांना अपडेट करायला एक संधी दिली गेली पाहिजे. कारण त्यांच्या जर खात्याचा प्रॉब्लेम असेल, कारण ज्या खात्यांमध्ये किंवा ज्या कागदपत्रामध्ये काही किरकोळ दुरुस्त्या होत्या, तक्रारी होत्या, फॉर्म ज्यावेळेस म्हणजे अप्रूव्ह केले गेले नाहीत त्यावेळेस बऱ्याच जणांनी दुरुस्त केल्या, लोकांच्या लक्षात आलं. त्यांच्या सुद्धा लक्षात ह्यांचा कुठला अकाउंट आहे हे अजिबात कळायला मार्ग नाही. मग असं असेल तर मग त्यांना ती संधी दिली पाहिजे की नाही? कशाला महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचं नुकसान करता? बघा, एखाद्या बिल्डिंगमध्ये अर्थात एखाद्या गल्लीमध्ये चार पाच महिलांना पैसे आलेत आणि आठ दहा महिलांना पैसे आलेले नाहीत. त्या दोन चार महिलांचा कालवा, मला आले मला आले मला आले म्हणून ते इतकं मार्केट खाऊन जातात, ह्या बाकीच्यांचे बिचाऱ्यांचे चेहरे पडलेले. हे विसरू नका. मी जे सांगतोय ते याच्यातलं एक शब्द सुद्धा खोटा नाही. मग आता त्यांचं काय करायचं? तर सरकारने त्यांना सुद्धा संधी दिली पाहिजे, कारण संधी जर त्या महिलांना मिळाली तर ते अपडेट करतील. पंधराशे रुपयाचं महिलांना वेड लागलंय हे नाकारता येणार नाही, परंतु पंधराशे रुपयांमध्ये महिलांचा प्रश्न सुटणार आहे का? अजिबात नाही. इकडं आता व्यावसायिक सिलेंडर परत एकोणचाळीस रुपयांनी वाढला. वसूल कशातून करणार आहेत? त्याच माता भगिनींकडून. इकडून देणार आणि इकडून घेणार. आता ह्या पेचामध्ये लोकांना छळलं जाणार. निवडणुकांपर्यंत आश्वासनाची खैरात वाढणार. आता मगाशी मी वाचलं की लाडकी बहीण योजनेला अजून मुदत वाढ त्या ठिकाणी मिळणार आहे किंवा दिली गेलेली आहे. हे सगळं जरी खरं असलं, एखादी महिला आहे, सर्वसामान्य आहे, सुरुवातीला तुम्ही उत्पन्नाचा दाखला सांगितला, डोमिसाईल सांगितलं, तेच दाखले काढण्यासाठी त्यांनी ऑलरेडी सातशे आठशे रुपये खर्च केलेत, कारण सगळ्यांचे मीटर सुरू झाले योजना आली की बऱ्याच जणांच्या पैशाचं म्हणजे दहावीस हजार दहावीस हजाराचं बुकिंग कधीच झालंय पैसे कमवणाऱ्यांचं एका एका व्यक्तीकडून.
मग असं जर असेल तर हा शुद्ध छळण्याचा प्रकार आहे की नाही? आणि जर तो शुद्ध छळण्याचा प्रकार असेल तर मग याच्यावर आता कुणी बोलणार आहे की नाही? याच्यावर काही मार्ग निघणार आहे की नाही? सरकार याच्यावर विचार करणार आहे की नाही, असं मला वाटतं. या सगळ्या प्रकारामध्ये बऱ्याच महिलांशी संवाद साधला किंवा त्यांच्याशी चर्चा केली तर महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पंधराशे रुपये मिळतील न मिळतील हा सरकारचा आणि त्या नेत्यांचा प्रश्न आहे, परंतु आमची जर सगळी कागदपत्रांची पूर्तता आम्हाला करू दिली किंवा आमची झालेली असेल आणि काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा दुसऱ्या स्लॉटमध्ये पहिल्या लोकांना सुद्धा पैसे द्यायचे असतील तर ते पैसे जर तुम्ही देणार असाल तर मग सगळ्यांना मिळाले पाहिजे. वयाची मर्यादा असेल, सगळे नियम आम्हाला मान्य आहेत, सगळे नियम लोकांनी फॉलो केले, मग आता ही गडबड कशासाठी? तर प्रशासनाला या माध्यमातून सूचना, विनंती किंवा जी काय असेल तुम्ही शब्दातून समजून घ्या की त्या महिलांना संधी मिळू द्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत. जर काही करता आलं तर केलं पाहिजे. तुम्ही सहमत आहात की नाही मी जे म्हणतोय ते? बऱ्याच महिलांना पैसे मिळालेले नाहीत, त्यांना मिळण्यासाठी आणि त्यांना त्यांचं बँक खातं त्या ठिकाणी बदलण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या त्या योजनेमध्ये महिलांना एक दुरुस्ती करण्याची संधी मिळावी ही माफक अपेक्षा आहे. बाकी प्रशासन काय करेल, प्रशासनाचा निर्णय, शासनाचा निर्णय आणि देण्याची इच्छा ही सर्वस्वी त्यांची आहे. धन्यवाद.